श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बघा, गणपती बाप्पाचं आगमन होते आता सत्तावीस तारखेला. तर गणपती बाप्पाचं आगमन होण्या अगोदर आपल्याला जे घरातल्या या पाच वस्तू आहेत ते आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. तर चला तर पाहूया कोणत्या त्या पाच वस्तू आहेत ते. बघा, पहिली गोष्ट जी आहे ती आहे घड्याळ. आता बंद पडलेली जर तुमच्या घरामध्ये घड्याळ असेल किंवा खराब झालेली जर घड्याळ असेल तर ते तुम्ही लगेच घराच्या बाहेर काढा. कारण कसं होतं, घड्याळ जे आहे ते आपला वेळ किंवा काळ दर्शवत असतात. जर बंद पडलेलं जर घड्याळ आहे तर याचा अर्थ असा होतो की आपला जी वेळ किंवा काळ आहे तो थांबलेला आहे. दुसरी जी वस्तू आहे ती इलेक्ट्रॉनिक किंवा इलेक्ट्रिकल वस्तू ज्या आहेत खराब झालेल्या त्या आपल्याला घरामधून बाहेर काढायच्या आहेत. तिसऱ्या जी तिसरी जी गोष्ट आहे ती आहे जुन्या असलेल्या चपला किंवा जुने असलेले शूज वगैरे ते आपल्याला बाहेर काढायचे आहेत. चौथी जी गोष्ट आहे ती आहेत कपडे. आता कपडे बघा, जर तुमच्या घरामध्ये जुने कपडे असतील किंवा फाटलेले वगैरे कपडे असतील तर याच्यामुळे कसं असतं, जे आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती राहत असते किंवा दुर्भाग्य जे आहे ते दर्शवत असतात जुने कपडे. त्याच्यामुळे आपल्याला हे जे जुने कपडे आहेत ते आपल्याला घरामधून बाहेर काढायचे आहेत. आणि पाचवी जी गोष्ट आहे ती आहे खराब किंवा जुनं झालेलं कुलूप. आता जर तुमच्या घरामध्ये खराब किंवा जुनं झालेलं जर कुलूप वगैरे असेल तर ते देखील आपल्याला आहे गणपती बाप्पाचं आगमन होण्या अगोदर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला घरामधून बाहेर काढायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.